कारण लोक खूप हुशार झाले की जर का आपण कोणतं काम एखाद्या माणसासाठी केलं नाही तर ते परत लोक आपल्याला पदावरनं काढतात. पंधरा वर्ष झाली मी बिनविरोध सरपंच होतो. ह्या वर्षी निवडणूक लागली आणि ह्या निवडणुकीत पण घासून का होईना तीन मतांनी मी निवडून आलो, तीन मतांनी निवडून आलो. आणि शासनाचा पहिलाच पुरस्कार हागणदारी मुक्त गाव हा शासनाने आमच्या ग्रामपंचायतीत राबवायचं ठरवलं. ठरवल्याबरोबर आमच्या गावामध्ये एकशे नव्वद घरं, एकशे नव्वदच्या एकशे नव्वद घरांना शौचालय बांधून बारा हजार पाचशे प्रमाणे प्रत्येकाला दिलेले आहे. तरी पण गावातली तीन पोरं ज्यांना किती सांगितलं तरी ते म्हणतात की आम्हाला बाहेर बसल्याशिवाय, वारा खाल्ल्याशिवाय काय होईत नाही. आमचा आर्यन चव्हाण, दुसरा आमचा बंटी बोलाडे आणि आमचा अर्णव गुरव, त्याला किती सांगा तरी म्हणतात सरपंच साहेब तुमचं मी पाया पडतो, आम्हाला काय ह्याच्यात होईत नाही, आम्हाला बाहेर जावंच लागतो. त्यामुळे ते आमच्या मागे तीन गेले होते. त्यासाठी आजच आत्ताच दिल्लीवरून आलो, त्या साहेबांना विनंती केली की साहेब का असतील ते तुमचे पैसे घ्या, पण मला तेवढे तीन मार्क द्या आणि माझ्या ग्रामपंचायतीला हागणदारी मुक्त गाव म्हणून पुरस्कार देऊन टाका. आणि तो पुरस्कार घेऊन आत्ताच इथं उतरतोय, पाचच्या साईडला गाडी उभी केले आणि तुमच्यासमोर आता आलेलो आहे. तरी पण हे करत असतेवेळी सांगायचं कारण एवढंच की आमच्या सौभाग्यवती जाऊन आज जवळजवळ वीस वर्ष झाली, वीस वर्ष झाली आणि माझा मुलगा पप्पू याला शिक्षणासाठी बाहेरगावी पाठवली होती. बाहेरगावी जाताना तो शिक्षणाबरोबर नोकरी करून पप्पू तो शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आता नोकरी करायला लागला. तर माझं असं मनात आलं की माणूस धावणार तरी किती, आता वीस वर्ष झाली बस झालं, म्हणून त्याचं लग्न लावून त्याला गावाला आणूया आणि माझा पुढचा सरपंच त्यांना बसवावी अशी माझी इच्छा आहे. परंतु तो मुलगा आहे बाहेरगावी आणि माझ्याबरोबरच माझा नोकर माझ्याबरोबरच माझा नोकर रामू, आम्ही दोघांनी तिच्यानंतर आम्ही त्याला तळ हाताच्या फोडाप्रमाणे वाढवून शिक्षणासाठी त्याला बाहेर पाठवलं. पण तो माझ्याबरोबरच माझ्या रामूचं पण जास्त ऐकतो. तर माझ्या नोकर आहे रामू, पण मी त्याला कधीच नोकर मानलं नाही, तो माझ्या घरातला एक सदस्यच आहे. त्यामुळे मी एकट्यानं माझ्या रामूला पण बोलवून घेतो आणि त्याला सांगतो की आपल्याला लग्न करायचं आहे म्हणून पप्पूचं.
त्यासाठी रामूला हाक मारतोय. रामू, अरे ए रामू,
हो.
अरे जरा इकडे ये.
अहो म्हशीचा शान काढतोय.
शेण काढतोय, झालं की नाही?
अहो नाही, अजून दोन म्हशींचा आहे.
अरे मी आता जाऊन आलोय, दिल्लीतनं आलोय, पुरस्कार घे घेऊनच आलोय.
हा
तो शेण बिन बाजूला ठेव, पहिलं पाणी बिणी घेऊन ये आणि जरा बाहेर ये तू.
मग येतोच तर.
या लवकर ये.
राधिकेच्या भूमिकेसाठी कमलेश आंबेकर यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तमाशा नाच मंडळाकडून त्यांचं हार्दिक धन्यवाद.
अहो मालक,
बघा नोकरांची किती मिजाज. मालकानं सांगितलं पाणी आण, हा गडी पहिला आला आणि पाणी पियाला लागला.
अहो हा पाणी आहे, हा दुसरा काय नाही.
मी काय बोललो हे काय नाही.
हा पाणी. अहो म्हशीचा शान करीत होतो असा असा.
आज तरी सांगितलं
अहो एक म्हैस नाही एक अशी झाडी.
गाडी होती
हो हे बघा घर भरून आणलाय सगळा शान शान.
काय मला दाखवायला आणलाय
मग मी काय म्हणतो, मग अशी म्हशीचा शान करतोय.
तो ह्याच्यात भरून आणलाय
अहो तुम्हाला दाखवाय नको म्हशीचा शान.
काय म्हणजे माझ्या म्हशी शेण
अहो आता कुणाच्या गावात म्हशी राहिल्या नाही, अहो गुरं पण नाही, फक्त आहे फक्त निळ्या गुराच्या घरात.
गावात म्हशी राहिल्या फक्त सरपंचाच्याच घरात म्हशी सरपंच.
हो माझी काल बायको गेली, मला काय म्हणते, हो शान नाही.
हा
मी म्हटलं तुला शान कशाला पाहिजे?
हा
मी म्हटलं ती म्हणते मला साडू पाहिजे.
चालवायला पाहिजे.
हो बायको म्हटली.
हा तुझी
मग मी काय म्हणतो, ज्याला कोण शान मागायला तर आपल्या ह्याच्यातच घ्यायचा, ह्याच्या पाच किलो, तो द्या अर्धा किलो, तो पन्नास किलो, म्हणून मी आपला आणला.
शेण आणला.
मालक तू बाकीचं जाऊ द्या, मला थोडीशी ताण लागली होती, चालला तो खाली बसलो होतो, तो सगळी धार आली, ती पियालो आणि आपला असा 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 पियालो.
हा मला हा हा हा
हो खारट आहे.
अरे काय
मी काय म्हणतोय, तुम्ही मला कशाला बोलवली?
हा तुला कशाला बोलवली म्हणजे?
हा
अरे मी तुला पाणी आणायला सांगितलं.
थांबा, हा शान अडकू द्या, बाकीचं पुढचं बघ. दोन मिनिटं थांबा. तो हा जातोय, एकच आहे काय? काय झालं, दोन आहे. हा आता मला मला कशाला बोलवली?
तुला बोलवायचं कारण म्हणजे असं, आता आपण पंधरा वीस वर्ष झाली मला सरपंच होऊ,
हा. मला पंधरा वर्ष झाले.
माझ्याकडे नोकरीला येऊ, पण मी तुला कधी माझा परका माणूस नाही, माझ्या घरातलाच माणूस म्हणून मानतो.
हा. अजिबात नाही.
काय
बरोबर आहे. पारका कधी मानलीच नाही.
परका कधी मानली?
हो, बरोबर आहे.
तर माझं असं म्हणणं आहे की मला लग्न करायचं,
हो. कुणाला?
मला लग्न करायचं.
आग लागली तुमच्या तोंडाला ती.
अरे लग्न करायचं आहे
अहो कसला लग्न करता हो? सारखा सारखा.
सारखं म्हणजे
अहो तुम्हाला काय यायला लागलाय?
नाही नाही, अरे ऐकून घे, अरे ऐकून घे.
हे दोन पोरं कुणाची आहेत? अहो कसला ऐकून घ्या. डायरेक्ट मला लग्न करायचं आहे. त्याला काय असतं आहे? तुम्ही करा, बिनधास्त लग्न करा.
अरे असं काय करतोय, तिकडे ये, तुला सांगतोय.
नको नको, तुम्ही लग्न करा, पोरा काढीतच राहा.
अरे इकडे ये, तुला सांगतोय.
नाही नाही नाही, मी ऐकणार नाही.
अरे तुला सांगतोय, अरे पण ऐकून
माझा माझी पाच लग्न झाले.
पाच लग्न झालेत ना.
एक म्हशीशी आहे, एक ब- ब- गुराईशी आहे, एक अं, म- ह्या वाऱ्या सोडली आहे आणि एक चांगली आहे.
हा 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 चांगली आहे ना, मग म्हणूनच मी सांगतो, मी सांगतोय तो ऐक ऐक ना.
आता बोला. हा बोल.
मी म्हणतोय की आपला पप्पू आता शिक्षण, अरे आपला म्हणजे माझा पप्पू,
हा बोला. कोण पप्पू? मागाशी म्हटलं लग्न झालं नाही, आता लगेच पप्पू आला.
अरे लग्न करायचंय बोललो,
हा पुन्हा पप्पूचा.
पप्पूचं लग्न करायचं, पप्पूला हरामी आहे तो असू दे आता
पप्पूला हरामी आहे. आज शपथ, पप्पू एवढा हरामी आहे ना, तर असं कुठेतरी पप्पू काय वाटतं नाही.
नाही.
हा, मग काय झालं पप्पूचा?
तर माझं माझं असं म्हणणं आहे की माझं असं म्हणणं आहे की पप्पूचं लग्न करायचं आहे.
तुमचा परत पप्पू आला. तू आपल्या पोराचं नाव पप्पू आहे.
तो शिक्षणासाठी आपण बाहेर गावी पाठवले का नाही?
हा पप्पू आहे मग ते कुठं
अरे तो ठाण्यात आहे,
ठाणा कुठं आला?
पुण्याच्या पुढं.
पाहिलं? अहो पुन्हा इकडं दणवाडीच्या त्या डांगेवाडीच्या तो साहेबांच्या पाठीकडं
हा मग तिकडून गाडी जाते ना पुण्यात ठाण्यात,
जाते काय? हा तुमचा काहीतरी वेगळं. मी पण कधी गेलो नाही. हा हा मग पुढं
म्हणून तुला सांगतो ऐक ना. तर त्याला त्याचं आपल्याला लग्न करायचं आहे.
काय म्हणताव काय?
हा त्याचं त्याचं लग्न करायचं आहे.
मग करायला पाहिजे.
तर मी असं म्हणतोय की त्याला आपण बोलून घेऊया आणि त्याचं इथं बोलून त्याचं लग्न लागायचा विचार करूया.
हा असं म्हणता? बघू मग.
मग काय करायचं, बोलवायचं?
हो बोलवा तुमच्या पोरग्याला, आपण नाही.
बरं चल मग.
अहो लक्षात ठेवा, मी काल त्या ह्याच्यामध्ये हे टाकाय गेलो. पोरग्याला बोलवलं म्हणताव ना, पोरग्याला पप्पू नाही टाकायचं.
हा पप्पू लय बेकार आहे.
आई शपथ,
अरे आपण प्रयत्न तर करूया.
कसला प्रयत्न करता हो? अहो परवा मी गेलो त्या पत्र टाकायला, बरोबर आहे, तर पंप त्याचा चालला तो म्हणजे तो बघा तो काय तो होता तो तेवढा टँकर टँकर जवळ हा टपाल भेटी या चालला, हात टाकला टाकायला, हात टाकला, हात अडकून हात अडकून बसला.
टँकर हा टपाल पेटी अडकून बसला,
एवढा दोन दिवस हा सुटला होता.
दोन दिवस हात सुटला होता ना.
आता मोबाईल आलाय, हे बघा, कालच घेतलाय दोनशे रुपयाचा.
अरे एक काम कर, एक काम करूया पहिले आपण काय होतंय ते बघू.
हा हा
आपलं टपाल पेटी पहिले काढून घेतो मग.
ठीक आहे, चालेल चालेल. आता नको. हो हो बेटा, बॅग भरली.
बरोबर आहे. आता एक काम कर, हे बघ, मी पत्र लिहून आणलाय, पत्र तेवढं टाक, त्याला ठाण्यात पाठव.
हा कुठं? तुम्हाला मी मगाशी सांगितलंय, बरोबर आहे. मी मगाशी त्या मामीची काय होता तुम्हाला माहिती आहे तुम्हाला काय तो हा टपाल पेटी त्याला एवढा हात घातला, अडकून बसला, एवढा सुधरा.
टपाल टपाल
आता त्या पत्र बित्र सोडा.
मग
कुठं मोबाईल गेला? ए, त्या मोबाईल पागल काय नाही गडबड. मोबाईल कुठं आहे?
मोबाईल नाही आहे.
कुठून याला मोबाईल? अरे असा कसा मोबाईल? तू माझा मोबाईल घे. पण न्यायला ह्या न्यायला कुणाकडे आहे? हा काय
काय
कुठं आहे मोबाईल माझा? हा मोबाईल आहे तुझा मोबाईल. तुझ्या तुझ्या पाया पडतो. तुझा पोरगा आहेस तू. ए पोरा, इकडे ये, इकडे इकडे ये. अरे इकडे ये, इकडे ये. ह्याच्यातला काय नेला सांग.
काय
मग त्याला नेला कुणी? ही पिशवी उघडणार कुणी? अरे ते पण खरं आहे. अरे तुम्ही धागा आला होता ना.
बायकोला शेण करायला गेली ना.
आता मी बायकोसाठी आणली होती नवीन, पण तू कशाला उघडलीस? अरे तुला तिथं आणली नाही. इकडे इकडे इकडे. अरे तुला हा चोरी केलीस ना? अरे तू नाही केलीस, पण त्याला ही बघ, बॅग कशी उघडी आहे काय सांग. अरे बॅग कशी उघडी? अरे इथं माझा मोबाईल होता एवढा एवढा एवढा. अरे इथं आहे,
काय किती मगाच पण सांगतो त्याला, खाली बघ, खाली बघ.
तुला बोलता येत नाही. अरे ह्याच्या पण माझा मोबाईल एवढा होता एवढा. तू सांग खरं सांग, चोरी केलीस का नाही? पण हा बा आता फोन आला. तुझी बायको आहे? नाही बोलतो. पण तिला आवाज कुठे येतोय?
अरे तुझ्याच वाजतोय बघ.
माझ्या फोनचा आवाज म्हणजे बघ बघ हे काय बघ, टाकीन लावतो. काय झाला? अबा टाकीन लावून दे सोडून. अरे लक्षात ठेव, तू जा बस, जा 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 बस जा इकडं. ओ मालक, ओ मालक, इकडे या. ह्या पोरगा काय काय म्हणत नाही, बरोबर आहे? काय नेमका विचार आहे? त्याला फोन लावतो पोरग्याला.
माझं म्हणणं आहे, त्याला फोन लाव आणि त्याला बोलवून घे.
हा हा पोरगा चालू आहे. काय बोलतो काय? डायरेक्ट नॉस्टॉप मला गेला.